सिन्नर नगर परिषदेच्या वतीने पुरवण्यात येणाऱ्या नागरी सुविधांचा अभाव आता नागरिकांच्या आक्रोशातून दिसत आहे. शहरातील विविध भागातील विद्युत पोलवरील रोषणाई ही नेमकी संध्याकाळच्या वेळेत नेहमी बंद असते. नगर परिषदेतील सफाई कामगार नक्की दिवसभर कुठल्या भागाची स्वच्छता करतात हे सफाई ठेकेदार व प्रशासनाला माहीत असावे. स्वच्छ भारत अभियानाचे बऱ्याच ठिकाणी बारा वाजल्याचे दिसत आहे. यावर लोकप्रतिनिधी देखील मूक गिळून बसले आहे. केवळ स्वतःचा फायदा दिसला तरच लोकप्रतिनिधी रस्त्यांवर दिसतात, इतर वेळी नक्की हे लोकप्रतिनिधी करता तरी काय, असा प्रश्न शहरातील जोशीवाडी भागातील नागरी सुविधांकडे बघितल्यावर नक्की वाटतो. येथील सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था पाहून नक्की येथील स्वच्छता होते की नाही हा प्रश्न पडतो. परिसरातील गटारींची देखील कधीच साफसफाई होत नाही की येथील स्ट्रीट लाईट या नेहमी सायंकाळच्या वेळेतच बंद असतात. सिन्नर नगर परिषदेचा पाणी पुरवठा देखील या भागात अनियमितपणे होतो. अशा सर्व अडचणी येथील नागरिकांनी लोकप्रतिनिधींना सांगूनही तेही या समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप परिसरातील महिला वर्गाकडून होतोय. केवळ निवडणुकांमध्ये पडणारा आश्वासनांचा पाऊस निवडणूक संपल्यावर साडेचार वर्षे कुठे गायब होतो असा सवालच यावेळी नागरिकांनी विचारला आहे. या परिसरातील समस्यांचा पाढाच यावेळी नागरिकांनी एस एन समोर वाचला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
ना गटारीची सोय नाही आम्हाला, ग- अशी घाण गुण टाकाची सोय नाही. सगळे आमच्या दा दाराने घाण गुण, इथं झाडूवाले येत नाही, झाडू मारत नाही, गटारी साफ व्यवस्थित करते नाही. पावसाळ्यामध्ये आमच्या पार घरांनी पाणी शिरतंय, तरी आम्ही एवढी दखल देऊन तरी आमच्याकडे असं कोणी येत नाही का बुवा या गाय गरिबांची जराशी काहीतरी सोय करावा का काय करावा, असं कुणीच येते नाही. नगरपालिकेवाले, नगरसेवक फक्त मताच्या टायमाला नगरसेवक आमच्याकडे येतात, मतदानाच्या टायमाला येतात आणि ते मतदान झालं तुम्ही कोण आणि आम्ही कोण, इकडे हे मर गाय गरीब मरू का काय होऊ यायचे कुणीच येते नाही, काही संबंध नाही म्हणत्या. असं आहे आमची पावसाळ्यामध्ये इतकं हाल होते आता आम्हाला अं, स्वयंपाक करून खायला सुद्धा कोरडी जागा राहत नाही, इतकं पाणी शिरतंय घराने. आणि गटारी सुद्धा साफ व्यवस्थित करते नाही, का झाडू मारायला येत नाही. आता ही घाण बघा किती आहे, कचरा बघा पार इथून तिथून गलीनी कचरा आहे आमच्या, भरायला असं व्यव व्यवस्थित भरणार नाही. त्यांनी एक कुंडी ठेवायला पाहिजे ना आम्हाला तिडं, मग कुंडी जर ठेवली तर तिडं घाण टाकतील ना. करते आपण वाडीने काय केलं असं, वाडीची का बरं सोय करत नाही? किती वर्षापासून म्हणत्या, दहा पंधरा वर्षापासून म्हणत्या तुम्हाला ढापं टाकू, तुम्हाला र- गल्लीमध्ये असे व्यवस्थित रस्ता बनवून देऊ. आमच्याकडे कुणी येतच नाही, काय करतीच नाही. आणि पाण्याचं तर इतकं हाल आहे, संडाशी बांधायला लावल्यात आम्हाला, आणि त्या संडाशी मध्ये पाणी कशा कुठून आणायचं आम्ही, कुठून ओतायचं? आहे का आमची काय सोय?
मग हे नगरपालिकेचं वाल्यांचं यांचं काम आहे ना, नगरसेवकांचं जे निवडून आले त्यांचं काम आहे ना. हा मग या काय कर ते मतदान घ्यायला तर येत्याची येते, तेवढं झालं का काम? ते तुम्ही कोण आणि आम्ही कोण? इकडं काय गरीबावर आमच्यावर कुणी लक्ष
व्यवस्थित काही नाही. पाण्याकडे आम्ही जात तरी पाण्यावाले म्हणते तुम्हाला पाणी सोडतोय, पाणी सोडत नाही वेळेवर, काही नाही. परत एक अर्धा तास सुद्धा पाणी सोडत नाही. एकदम बारीक पाणी की संडास पाणी टाकायला सुद्धा जागा नाही. हे केर टाकायला सुद्धा आम्हाला जागा नाही. तर केर टाक केर सुद्धा भरूला भरून नेती नाही, काही नाही. सगळे आमच्या घराने केर गागत गुगत उडून राहिले सगळे.
कागद उडून येतात म्हण,
पाठ मी झाडून झोडून काढलं तरी मी ते पेट्रोल तरी अख्ख्या गल्लीमध्ये घाण येते. आमच्या घरामध्ये कागद येऊन राहिले, लय घाण येऊन राहिली, वास येतो. इथं आम्हाला कुंडी नाही, काही नाही, सुविधा काहीच नाहीये.
आजारच पसरले.
पार गेटच्या बाहेर जे कागद कुगद लोक घाण टाकतात तरी ते सुद्धा उडून येते, इकडे हे उडून येते.
घंटा गाडी येत नाही का?
ग- कोणतीच गाडी येत नाही. मग काहीतरी आम्हाला सुविधा तुम्ही करून द्यायला पाहिजे.
कचरा वाले आम्ही सांगितलं ना कचरा उचला तर ते उचलते सुद्धा नाही. ते म्हणता नाही आम्ही आमचं काम नाहीये. आम्ही याच्या त्याच्याकडे सांगत बसतो की पाणी आम्हाला कचरा उचला, हे करा ते करा, तर ते अजिबात ऐकते नाही. पाणी अजिबात वेळेवर सोडत नाही, बारीक सोडतो, कधी पण सोडतो पाणी. मग लोकांनी कामधंद्याला जायचं का नाही जायचं, जायचं का नाही जायचं हेच आम्हाला प्रश्न पडतो. आम्ही आता कामाला जायचं का नाही जायचं पाण्यामुळं.
एक तर लॉकडाऊन ना म्हणा आमचं हाल केलं ची केलं, आणि त्याच्यामध्ये आता महागाई बी वाढली या सरकारने.
महागाईचं जाऊ द्या हो, हे केर कचऱ्याचं काय आहे?
खायचं काय?
हे केर कचरा ही घाणेरडी वस्ती करून ठेवली सगळी. अजिबात कोणी घंटा गाडी येत नाही किंवा काहीच येत नाही.
अरे महिना महिनाभर येते नाही नाली काढायला. सरकारी कर्मचारी त्यांना किती वेळेस अर्ज द्या, आमचं काम नाही, हे नाही, आम्ही काय करायचं? पाण्याची सुविधा आहे, सहा वाजता पाणी सोडलंच पाहिजे आम्हाला. आमच्या कामाच्या सुट्ट्या होत्या, घरी होत्या, आम्ही घर काम करतो, आम्हाला कामावून काढून टाकत्या लोक.
म्हणा नगरपालिका झाल्या आम्हाला सुविधा केली, तुम्ही संडास बांधून द्यावा दिली, संडास बांधून दिली, आम्ही संडासीत वताच काय?
संडास बांध संडास बांधून दिले, वतायचं काय? पाणी नसल्यावर वतायचं काय?
तुम्ही जर <clears throat> पाणी जर आम्हाला अर्धा तास सोडतील सोडत्यात म्हणा अर्धा तास,
दहा मिनिटं पंधरा मिनिटं पाणी सोडलं तर
ते पण बारीक.
तर ते बारीक पाणी आम्ही प्यायचं भरावा का वापराचं भरावा का कशाचं पाणी करा आम्ही?
दहा पंधरा मिनिटं पाणी सोड, एक टिपडा भरला, चार हंडे भरले की पाणी जात.
हा आणि गावामध्ये डबल गावामध्ये डबल डबल पाणी येत आहे, तिथं वाया पाणी घालते आणि इकडं पाणी कमी सोडतो, अर्धा तासाच्या वर पाणी सोडत नाही.
हम्म सर्वांना पाणी वेळेवर येत, आम्हाला पाणी कधीच वेळेवर नसतं. नालीची कचऱ्याची आमची कचऱ्याची तक्रारची नोंद घ्यावे तुम्ही.
चार दिवसानं पाच दिवसानं पाणी येतंय, नळ फुटले ते पण बघायचं नाही, काय नाही.
संडेचं काय काय ते हे फायनल करून टाका, नाही तर पाडून टाका, आणि व्यवस्थित बनवा चांगली, नाही की व्यवस्थित दुसरी. आणि घाण किती वास येतो येणार जाणाऱ्याला, अडचण होती पुष्कळ जाणाऱ्याला. बोडके बाहेर त्यांना काम सांगितलं आम्ही. त्यानंतर म्हणलो प्रॉब्लेम त्यांना फोन करून सांगितलं का बा म्हणलं भाऊ असं असं आहे, ह्या इथं जाळणे होतो, नंतर येण्या जाण्याला अडचण, येऊन संडास एवढी घाण, काय ना काय मरतात डुकरन बिकर, त्याच्यामध्ये कुणी पा- पाहायला येत नाही काय नाही. फक्त इतर वेळेस काय पिकच तुम्ही जेव्हा तुमचा हक असेल तेव्हा तुम्ही येता का? आय लाईटी चालू नाही आमच्या इकडच्या, काही नाही काहीच नाही. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडल्या तेव्हा येतं का आमच्याकडं? इतर वेळेस काय करायचं?
बाबा आता तुम्हाला याच्यानंतर आम्ही एवढं तुम्हाला याच्यावर न्यूजवर सांगितलं, याच्यानंतर तुम्हाला काय करायचं करा. आणि पुढच्या वेळेस तुम्ही आमच्या कला आम्हाला म्हणून का आम्ही वरती हात केल्यानंतर का असं काय झालं बा, काय एवढा एवढा आपला राजू सांगतो, नाव घेऊन सांगतो, मला भाऊला काय इथून त्यांनी लक्ष द्यावं, एवढं काय तिथे सुविधा करावं. बोडक्या बाईला सांगतो, इतर वेळेस फक्त तुम्ही म्हणू नका का आमच्या आला आणि आम्हाला तुम्ही असं हात वर का करून दाखवलं.
इथं प- कोणी लक्ष देत नाही, काही नाही. इकडं आमची पा- पाण्याची परिस्थिती एकदम बेकार झालेली आहे. आम्हाला एकदम अर्धा तास म्हणजे अर्धा तास आणि एकदम बारीक पाणी सोडतो तो. आमच्याकडे अजिबात कोणी लक्ष देत नाही, काही नाही त्या पाण्याबद्दल.
आम्ही जर नगरसेवकाकडे गेलो तर ते काय म्हणतात, तुम्ही नगरपालिकेमध्ये जा, नगरपालिकेला सांगा.
म्हणजे आम्हाला येड्यात काढायचे धंदे चालवले.
मग आम्ही आता कुठं कुठं जायचं? नगरसेवकाकडे जायचं का नगरपालिकेमध्ये जायचं? कुठं कुठं जायचं आम्ही? आहे का आमची कशाची सोय? गटारीची सोय नाही, पाण्याची सोय नाही, काही नाही.
येड्यात काढायला घेतलेलं आहे, फक्त येड्यात काढायचं काम चालवलंय.
एक तर सणासुदीचं पाणी लागतंय, भांडे कुंडे घासायला, घर दार धुवायला आम्हाला अर्धा तासाच्या वर पाणी सोडत नाही. आम्ही कुठून आणायचं पाणी, कुठून कसं धुवायचं, सणासुदीचं कसं काय काय करायचं?
पाच दिवसांनी, चार दिवसांनी, कधी पण पाणी सोडतो तो.
हा, आणि कधी पाच दिवसांनी, चार दिवसांनी असं पाणी सोडतो.
त्याचा वेळच नाही अजिबात, वेळ वेळच नाही त्याचा अजिबात.
आणि एकदम बारीक पाणी सोडतो. पाईप फुटले तर त्या पाईपाला दुरुस्त करती नाही का काही नाही. आता आम्हाला संडास बांधायला लावली, संडास बांधली, त्या संडासाला पाणी आम्ही कुठून आणायचं, कुठून वापरायचं पाणी? पाण्याचा वापर नाही. आता या गौतम नगरमध्ये तिथं खाली उतार आहे म्हणून तिथं चोवीस तास पाणी राहतंय, आणि आमच्या नळाला इतकं पाणी कमी आहे का आम्हाला वेळेवर पाणी सुद्धा भेटत नाही का काही नाही भेटत.
एकच काम आहे का म्हणतात, आम्हाला सगळीकडे पाणी सोडायला लागतं, इथं नाही तिथं सगळीकडे बघायला लागतात आम्हाला, असे सांगतात. आणि दुसरी गोष्ट अशी का पाणी वेळेवरच सोडणं महत्त्वाचं आहे आम्हाला, बाकीचं काहीच नाही.
ते लाईटचं सांगा, लाईटचं.
प्रत्येकजण गवत गवताला जातात, कुणी कामाला जातात, कुणी कधी जातात, कधी सहाला सोडणार, कधी आठला सोडणार, कधी नऊला सोडणार पाणी. पाणी बेट पाण्याचा टाईम पाहिजे फक्त.